नमस्कार मंडळी, मी दिव्या जोगळे, मी उद्योजक होणारच तर्फे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलं स्वतःचं हक्काचं घर असावं. तर तेच स्वप्न साकार झाल्यानंतर अजून एक आपल्या मनात प्रश्न असतो, तो म्हणजे घर सजावट करण्याचा, आणि ते सुद्धा आपल्या बजेटनुसार. तर चला मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपण भेटणार आहोत विकास मोरे सरांना, जे आपल्याला कमी खर्चात उत्तम इंटेरियर करून देण्यास खूप प्रसिद्ध आहे. नमस्कार सर, आपलं नाव?
अ, नमस्कार. अ, माझं नाव विकास चंद्रकांत मोरे आणि मी प्रोफेशनली एक इंटिरियर डिझायनर आहे आणि गेले बारा वर्ष या फील्डमध्ये काम करतो आहे.
ओके. हम्म, हम्म, हम्म. हो, तर या व्यवसायाची सुरुवात कधीपासून केली होती तुम्ही?
या व्यवसायाची सुरुवात म्हणायला गेलं तर माझं अ, म्हणजे एज्युकेशन बी कॉमपर्यंत झालं आणि त्यानंतर मग मी डिझायनिंग लाईनकडे अ, वळलो आणि त्यानंतर मग मी फ्रीलॅन्सिंगला हे काम करत होतो.
हम्म. हो हो.
आणि मग नंतर कुठेतरी मला स्वतःला वाटायला लागलं की आपण स्वतःचं अ, काहीतरी चालू करायला हवं आणि त्या दृष्टीने मला बऱ्याच जणांनी मार्गदर्शन केलं आणि त्याप्रमाणे मग मी अ, हळूहळू अ, या दिशेकडे वळलो.
ओके. मग अ, या हाच व्यवसाय करावा असं अ, वाटलं तुम्हाला?
अ, हा व्यवसाय बेसिकली माझं अ, शिक्षण ह्या क्षेत्रामधूनच झालं होतं आणि अ, माझं डिझायनिंगचं स्किल खूप चांगलं असल्यामुळे अ, मला बऱ्याच जणांनी सांगितलं की तू असं म्हणजे ह्या क्षेत्राकडेच अ, थोडा हे कर आणि माझा कलसुद्धा ह्या क्षेत्राकडेच होता बऱ्यापैकी आणि त्यामुळे मग मी ह्या क्षेत्राकडे वळलो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
बऱ्याचशा अ, पूर्वी म्हणजे आधी मी पहिल्यांदा अ, काही जॉब केले या क्षेत्रामध्ये आणि त्यानंतर मी काही डिझायनिंगसाठी कामं करत होतो, काही इंटिरियर डिझायनर लोकांसाठी.
हम्म, हम्म.
मग नंतर मला वाटलं की चला आपण हळूहळू आपण सुद्धा अ, स्वतःचं काहीतरी चालू करूया, या उद्देशाने मग मी अ, स्वतःचंच चालू केलं बिझनेस असं.
अच्छा. मग अ, या व्यवसायात उतरताना तुम्हाला तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट कसा होता?
या व्यवसायात उतरताना अ, महत्त्वाचं म्हणजे की आपण अ, महाराष्ट्रीयन म्हणजे मराठी फॅमिलीतून मी आलो होतो आणि अ, म्हणजे तसा पैशाचा बॅकअप आपल्याकडे कमीच असतो आपल्या तरुण मुलांकडे.
हो. हम्म, हम्म, हम्म.
मग त्यावेळेला म्हणजे माझं लग्न झालं होतं आणि माझ्या पत्नीने अ, महत्त्वाचा निर्णय घेतला होता की मी जॉब सोडून हे सर्व करत होतो, बरोबर.
बरोबर.
आणि त्यावेळेला आता जसं बिझनेस म्हटला की डाऊनफॉलसुद्धा येतात आणि अ, चांगल्या गोष्टी पण येतात, बरोबर.
बरोबर.
पण त्याच वेळेला ती माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आणि तिने मला या क्षेत्रामध्ये अ, येण्यासाठी किंवा अ, बाकीच्या गोष्टींसाठी तिने खूप अ, प्रोत्साहन दिलं.
सपोर्ट.
ती स्वतः हाऊसवाईफ आहे, पण तिचा मोरल सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता की त्या म्हणजे अडचणीच्या काळामध्ये ज्या वे-, ज्या अशा काही फेज असतात की जिथे, अ, काही वेळेला म्हणजे कामं कमी होती, तर त्यावेळेला तिने मला खचून न जाता तिने खूप म्हणजे सपोर्ट केला मला या क्षेत्रामध्ये येण्यासाठी आणि त्याचा मला खूप फायदा झाला आणि मग मी हळूहळू हळूहळू, अ, प्रगती करत गेलो.
हम्म, बरोबर. हम्म. हम्म. ओके.
मग हे सर्व करत असताना तुम्हाला अडचणींचा सामनाही करावा लागला असेल?
नक्कीच नक्कीच.
हो.
कारण की कारण की प्रत्येक वेळेला आता या क्षेत्रामध्ये आपण जसं म्हणजे ही मार्केटिंग स्ट्रॅटेजी आपल्याला अनुभवायला लागते.
बरं.
प्रत्येक वेळेला क्लायंट म्हणजे कसे येत आहेत किंवा कशा पद्धतीने येतात किंवा कुठलाही बिझनेस चालू करताना सुरुवातीला म्हणजे लगेचच तो बिझनेस सेटअप होत नाही, कारण की तो हळूहळूच सेटअप होतो आणि त्याच्यासाठी लागणारं पेशन्स सगळ्यात खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर. हम्म, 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 हम्म.
आणि ते पेशन्स कधी येतं तर आपल्या मागे आपला कोणतरी पाठीराखा असेल तर. तर ते माझ्या घरातले सर्व सपोर्टिव्ह होते, त्यामुळे आज मी हे सर्व करू शकलो.
हम्म. तर यानंतर चांगले वाईट अनुभव तुमचे?
चांगले वाईट म्हणण्यापेक्षा म्हणजे वाईट माझं असं स्वतःचं मत आहे की म्हणजे वाईट अनुभव जे येतात ते मी त्यांना म्हणजे स्वामींच्या कृपेने मी त्यांना चांगलंच समजतो.
हो हो.
कारण की मी असं समजतो की मला जो वाईट अनुभव येतो किंवा जो वाईट काळ असतो तो स्वामी कदाचित आपली परीक्षा घेण्यासाठीच तो प्रत्येकाला देत असतात आणि त्यातून काहीतरी शिकायला मिळत असतं प्रत्येक वेळेला.
हम्म. हम्म, हम्म,
म्हणजे प्रत्येक वेळेला आपल्याला चांगली माणसंसुद्धा भेटतात आणि चुकीची माणसंसुद्धा भेटतात.
हम्म.
मग जसं चुकीच्या माणसांकडून आपण चुकीच्या गोष्टी न घेता त्यातून काय शिकलं पाहिजे कुठल्याही बिझनेसमॅनने, हे मी सर्वात आधी म्हणजे ते लक्षात ठेवतो की बाबा त्यातून मी एक चांगलाच विचार करतो की बाबा हां चला मग ह्या ह्यासाठी ह्याच्यातलं चांगलं काय मला घेता येईल ते विचार करून मग पुढे जातो मी असं.
हम्म. ओके. हम्म. हम्म. बरं. तर प्रत्येक जण असं घर सजवत असताना वास्तुदोषानुसार सगळ्या गोष्टी करत असतो, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बरोबर. वास्तुदोष म्हणण्यापेक्षा आता प्रत्येकजण आता बरेच म्हणजे आपण बघतोय की म्हणजे कोरोना काळानंतर बरीचशी लोकं ऑनलाईन क्षेत्राकडे खूप वळली आहेत आणि ऑनलाईनला बरंच काय काय सर्च मारत असतात आणि त्यामुळे वास्तूबद्दल वगैरे त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहिती पडल्या.
हम्म. हो हो. हम्म, हम्म.
आणि त्यामध्ये कसं असतं की जनरली मी बघतो तर म्हणजे आम्ही इंटिरियर करताना मी या गोष्टीचा विचार करतो की मंदिर कुठे असावं, कारण की आपण म्हणजे हिंदू संस्कृतीनुसार समजा या इथे वावरत असतो की आपण काय अमेरिकेमध्ये राहत नाही, आपण म्हणजे भारतामध्येच राहतो.
हम्म.
तर त्या दृष्टीने मंदिर कोणत्या दिशेला हवं किंवा आपल्या झोपण्याची पोझिशन कशी हवी, तर ह्यामध्ये थोडं आपल्याला जागरूक असणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
कारण की मी वास्तुदोष म्हणण्यापेक्षा सायंटिफिकली याच्यावर म्हणजे काही रिझन्स आहेत. समजा आपण उलट दिशेला कुठल्या झोपलो तर मग आपल्या शरीरावर थोडासा प्रेशर येतो, मग आपल्याला वाटतं अरे मला कोणतरी म्हणजे असं रात्रीचं दाबतंय वगैरे अशा काहीतरी लोकांना कल्पना येतात मनात.
हम्म. होय. हम्म.
मग ते त्या नसतं, त्यामध्ये ग्रॅव्हिटी सिस्टमचा थोडा भाग आहे.
हां.
म्हणजे म्हणून मी म्हणतो की वास्तू म्हणजे विशारदाला बोलवण्यापेक्षा बेसिक ज्या गोष्टी आहेत की म्हणजे मंदिर कसं असावं किंवा तुमची झोपण्याची जागा कशी, ती दिशा कशी असावी किंवा तुमचं किचनचं जिथे म्हणजे आपल्या स्त्रिया जिथे काम करतात तर ती जागा कशी असावी, म्हणजे जेणेकरून त्यांना पुढे त्रास होता कामा नये, ह्या बेसिक गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत बस.
हम्म, हम्म. तर मी ऐकले असं कमी खर्चात इंटेरियर तुम्ही करून देता, तर त्याबद्दल काय सांगाल?
हां हां माझा म्हणजे सर सुरुवातीपासूनच हा मोटो होता की म्हणजे सर्वसामान्य लोक आज जी घरं घेत आहेत तर त्या अनुषंगाने त्यांना चांगलं घर बनवता यावं.
हम्म.
प्रत्येकाची अशी आशा असते की माझं एक स्वतःचं चांगलं घर असावं आणि ते म्हणजे चांगलं सुशोभित असावं असं प्रत्येकाला वाटत असतं.
हम्म.
तर त्या दृष्टीने म्हणजे आम्ही त्यांच्या बजेटमध्ये आमचं स्वतःचं एक मोटोच आहे की तुमच्या बजेटमध्ये तुमच्या स्वप्नातलं घर आम्ही बनवून देऊ.
बनवून जाईल.
मग आम्ही त्या बजेटनुसारच त्यांच्या एक प्रॉपर कोटेशन एक तयार करतो आणि जे कस्टमाइज कोटेशन असतं म्हणजे त्यांच्या बजेटनुसारच ते बनलेलं असतं.
अच्छा. हां. हां, हां.
आणि तसं ते घर कसं सुंदर दिसेल, कसं लॅविश दिसेल याचा पण विचार करतो की असं नाही की कमी बजेट आहे मग त्याचं घर म्हणजे थोडं उन्नीस बीस असेल असं नाही.
हं. हो, हो.
की ते आम्ही विचार मी विचार करताना काय करतो डिझायनिंग करताना की म्हणजे माझ्या डोक्यात एकच असतं की म्हणजे हे घर मा त्याच्यापेक्षा माझा पोर्टफोलिओ किंवा माझं हे काम आहे आणि ते सुंदर दिसायला हवं.
हां. हो, हो.
मी ह्या गोष्टीचा जास्त विचार करत असतो प्रत्येक वेळेला.
हो. हो. तर ह्या सगळ्या अडीअडचणीतून तुम्ही आत्ताच्या तरुण पिढीला असा काय संदेश द्याल सर व्यवसाय करण्यासाठी?
तरुण पिढीला म्हणजे आता बघा ज आत्ताचं जग खूप फास्ट आहे. म्हणजे माझ्या वेळेला इतकं म्हणजे आता आपण जसं म्हणतो मोबाईल फोन्स वगैरे नव्हते किंवा त्यावेळेला म्हणजे इतकं तंत्रज्ञान विकसित नव्हतं आणि त्यावेळेला स्केचअप किंवा स्केच स्केचेस काढूनच आपण हे जे डिझायनिंगचं काम करत होतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता थ्री डी मॉडेल्स बनवले जातात, अजून किती कितीतरी सॉफ्टवेअर आले आहेत, तर आता सर्व रेडी पण मिळत गेले मुलांना.
हम्म.
तर त्या दृष्टीने मी हे सांगतो की म्हणजे कुठच्या पण क्षेत्रामध्ये येताना त्या क्षेत्राचा पूर्ण अभ्यास करून, दुसरी गोष्ट म्हणजे म्हणजे ही गोष्ट खूप छोटी आहे मग मी ते काम कसं करू, ह्या गोष्टीचा विचार न करता मेहनत तुम्हाला तेवढी जास्त करावी लागेल.
हम्म. हम्म.
आणि म्हणजे मी असं सांगेन की छोट्या छोट्या गोष्टीवरून म्हणजे खचून न जाता त्यातून कसं उभं राहून आपल्याला मार्ग काढता येईल ह्या गोष्टीकडे तरुण मुलांनी विचार करायला हवा.
हम्म.
कारण की आता सगळं फास्ट फूडचं जग आहे, मुलांना पटकन सर्व हवं आहे.
हो.
पण तसं न करता ह्या फील्डमध्ये येताना तुम्ही आधी इंटर्नशिप करा, कुठेतरी जॉब करा किंवा ग्राउंड लेवलपासून थोडं काम करा, त्यामुळे तुम्हाला या क्षेत्रातलं चांगल्यापैकी नॉलेज मिळेल, असं माझं सर्वांना हेच सांगणं आहे.
हम्म. हम्म. बरं.
आणि सगळ्या तरुण मुलांनी म्हणजे स्वतः काही ना काही करायला पाहिजे हेच अपेक्षा आहे आता.
हम्म, हम्म. तर सर, आपल्याला एखादं आपलं घर सजवायचं असेल, उदाहरणार्थ एक वन बी एच के सजवायचं असेल, तर साधारणतः किती बजेटमध्ये त्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात?
हम्म. हम्म. आता माझ्याकडे असे कस्टमर येतात की सर आमचं आम्ही वन बी एच के घेतला आहे किंवा आम्ही टू बी एच के घेतला आहे आणि म्हणजे आमचं एवढं बजेट आहे तर आम्हाला कमी बजेटमध्ये घर तुम्ही डिझाईन करून द्या किंवा त्याचं चांगलं इंटिरियर करून द्या.
हम्म. बरं.
तर मी कस्टमरला हेच सांगतो की बजेट बघण्यापेक्षा त्या गोष्टीची क्वालिटी, त्याची ड्युरेबिलिटी आणि तुमचं डिझाईन डिझायनर कशा पद्धतीने करतो याच्याकडे लक्ष द्या.
हम्म. हम्म.
आणि मी क्लायंटबरोबर म्हणजे या गोष्टीचा जास्त म्हणजे हे करतो की त्यांचं जे बजेट असतं त्यापेक्षा आम्ही काय करतो की त्यांचं एक बजेट धरून मग त्या बजेटला अनुषंगाने त्यांना काय काय पद्धतीने काम करायचं आहे मग त्याची एक ची चेकलिस्ट बनवतो त्यांच्या कामाची, की त्यांचं काम कोणत्या स्वरूपाचं आहे आणि काय काय करायचं आहे त्यांना, आणि त्यानुसार मग त्यांना आम्ही ते एक बजेट ठरवतो आणि मग त्या बजेटमध्ये ते काम एक्झिक्यूट करतो.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. हम्म. हो. ओके.
आज या क्षेत्रात मी काम करतोय त्यामध्ये म्हणजे बरेचसे कस्टमरचे असे सुद्धा अनुभव म्हणजे मला ऐकायला मिळतात की म्हणजे त्यांनी एक्स पर्सन कोणाला तरी काम दिले आहे आणि मग त्यांनी ते काम व्यवस्थित न करता अर्धवट सोडून सुद्धा गेलेत आणि तो अर्धवट राहिलेला प्रोजेक्ट माझ्याकडे आला आहे.
हां.
असे सुद्धा म्हणजे काही अनुभव, चुकीचे अनुभव लोकांना येतात.
हम्म.
तर माझं एवढंच म्हणणं आहे की प्रत्येकाला की जेव्हा आपण कोणतंही घर घेतो किंवा घराचं इंटिरियर डिझायनरसाठी म्हणजे इंटिरियर डिझायनरला जे काम देतो तर त्यावेळेला ह्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात की म्हणजे आपण जे काम देतोय तो पर्सन जेन्युअन आहे का, किंवा त्याच्याबरोबर आपलं म्हणजे कसं रिलेशन पुढे व्यवस्थित राहील, ह्या पण गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
कारण की म्हणजे असे वाईट अनुभवसुद्धा काही कस्टमरला म्हणजे मी ऐकलेत असं, तर त्यामुळे यासाठी पण प्रत्येकाने थोडं काळजी घेणं गरजेचं आहे.
बरोबर. हम्म.
म्हणजे तिथे बजेट न पाहता चांगली व्यक्ती आणि चांगली कंपनी म्हणजे चांगली फर्म तुम्ही निवडणं खूप गरजेचं आहे या क्षेत्रामध्ये.
हम्म. हम्म. ओके. अ, सरांकडून आपल्याला खूप चांगल्या प्रकारची माहिती मिळालेली आहे. अ, तर सरांनी खूप आपला मोलाचा वेळ आपल्याला दिलेला आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. आणि मला आज इथे तुम्ही मी उद्योजक होणारच तर्फे मला इथे बोलवण्यात आलं त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार आणि तुम्हाला सुद्धा शुभेच्छा.
Thank you sir.
Maybe it's the way you say my name. Maybe it's the way you play your game. But it's so good. I've never known anybody like you. But it's so good. I've never dreamed of nobody like you. And I've heard of a love that comes once in a lifetime. And I'm pretty sure that you are that love of mine. 'Cause I'm in a field of dandelions, wishing on everyone that you'd be mine. Mine.